नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का. शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह आणि प्रतोदपदही शिंदे गटाकडे, तसेच ठाकरेंचे आमदार अपात्र ठरणार. या संदर्भातील मोठी व सविस्तर बातमी हे पाहण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटालाच मान्यता दिली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. तसेच ठाकरे गटाकडे असलेले प्रतोदपदही अवैध असल्याचं सांगत राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाचं प्रतोदपद वैध असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या हातून पक्ष आणि चिन्ह गेलं आहे. शिवाय त्याचसोबत असलेले आमदार अपात्र ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांनाच प्रतोद म्हणून मान्यता दिली होती. तसेच भरत गोगावले यांचं प्रतोदपद मान्य केलं होतं. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय देताना प्रभू यांचं प्रतोदपद अवैध ठरलं आहे. तसेच शिंदे गटाचे भरत गोगावले यांचं प्रतोदपद वैध ठरवलं आहे. तसेच गोगावले यांचा व्हीप लागू होणार असल्याचंही म्हटलं आहे. 21 जून 2022 रोजी विधिमंडळ सचिवालयाकडे असलेल्या नोंदीनुसार शिंदे गटाकडे बहुमत दिसत आहे. त्यामुळे शिंदे गट हा त्या दिवशी खरा शिवसेना पक्ष असल्याचे दिसून येते. 21 आणि 23 जून 2023 रोजी शिंदे गटाची पत्रे विधिमंडळ सचिवालयात आहेत. भरत गोगावले यांची प्रतोदपदी नियुक्ती वैध आहे. एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदी झालेली नियुक्ती वैध आहे. 22 जून 2022ला शिवसेनेने अधिकृत फूट पडली. 37 आमदारांचा पाठिंबा एकनाथ शिंदे यांना होता. शिवसेना कोणाची हा मुद्दा ठरविताना तीन गोष्टींचा विचार करण्यात आला, असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. भरत गोगावले यांनी नियुक्ती वैध आहे, त्यामुळे त्यांनी बजावलेला व्हीपही योग्य असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलं आहे. गोगावले यांचा व्हीप मान्य करण्यात आल्याने ठाकरे गटाकडील सर्व आमदार अपात्र होणार असल्याचे संकेत मिळत आहे. आता एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एकनाथ शिंदेंना पदावरून हटवण्याचा अधिकार ठाकरेंना नाही, असं नार्वेकर यांनी म्हटलं आहे. पक्षप्रमुखाचाच निर्णय अंतिम हा ठाकरे गटाचा दावा फेटाळण्यात आला आहे. शिवसेना पक्षप्रमुख गटनेत्याला पदावरून हटवू शकत नाहीत, असं त्यांनी म्हटलं आहे. पक्षप्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं हे लोकशाहीला घातक आहे. असं झालं तर पक्षाला कुणीच पक्षप्रमुखाविरोधात बोलू शकणार नाही.
शिवसेनेच्या घटनेत राष्ट्रीय कार्यकारिणीचा निर्णय अंतिम आहे. शिवसेना पक्षप्रमुख कुणालाही पदावरून हटवू शकत नाहीत. शिवसेना नेतृत्वावरील दाव्यांबाबत निवडणूक आयोगानं दिलेला निकाल स्पष्ट आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. निवडणूक आयोगाकडे उद्धव ठाकरे गटानं सादर केलेल्या दाव्यातही तफावत आहे. एकीकडे ते सांगतात पक्षाची बैठक सेवा भवनात झाली, तर दुसरीकडे सांगतात तीच बैठक ऑनलाईन झाली होती. त्यामुळे त्यांची कागदपत्र संभ्रम निर्माण करणारी आहे. विधिमंडळ पक्ष ज्याचा त्याचाच पक्ष आहे, असा निर्वाळाही त्यांनी दिला आहे. एकनाथ शिंदेंना पदावरून हटवण्याचा अधिकार ठाकरेंना नाही, असं नार्वेकर यांनी म्हटलं आहे. पक्षप्रमुखांचा निर्णय अंतिम हा ठाकरे गटाचा दावा फेटाळण्यात आला आहे. शिवसेना पक्षप्रमुख गटनेत्याला पदावरून हटवू शकत नाहीत, असं त्यांनी म्हटलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख कुणालाही पदावरून हटवू शकत नाहीत. शिवसेना नेतृत्वाखालील दाव्यांबाबत निवडणूक आयोगानं दिलेला निकाल स्पष्ट आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा. बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशाच चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या व सामाजिक घटनांच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.